शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज 16 सप्टेंबर सकाळचे 10 वाजलेले आहेत. तर आज आपण पुढील 24 तासामध्ये राज्यात कोण्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होईल ते बघणार आहे आणि त्यानंतर दिनांक 17 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यात एकूण पावसाची स्थिती काय राहील ते बघणार आहे. तर करूया सुरुवात. तर आज आहे 16 सप्टेंबर, आता सकाळचे वाजलेले 10. तर बघूया पुढील 24 तासामध्ये राज्यात कोण्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होईल ते. तर त्यामध्ये इकडे पूर्व विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर आणि वर्धा या 6 जिल्ह्यामध्ये आज आपल्याला एक दुपारनंतर ते एक रात्रीपर्यंत या 6 जिल्ह्यामध्ये रात्री पावसाची शक्यता नाही, पण दुपारनंतर ते रात्रीपर्यंत ह्या 6 जिल्ह्यामध्ये मध्यम ते मुसळधार सरी आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर बघूया पश्चिम विदर्भामध्ये. तर पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा इकडे यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर आणि रात्री मध्यम ते मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर बघूया मराठवाड्यामध्ये. तर मराठवाड्यामध्ये सुद्धा नांदेड, लातूर, धाराशिव, इकडे बीड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर आणि रात्री मध्यम ते मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर या 2 जिल्ह्यामध्ये सुद्धा पुढील 24 तासामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पुढील 24 तासामध्ये मध्यम ते मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो पुढील 24 तासामध्ये. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये सुद्धा पुढील 24 तासामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पुढील 24 तासामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होईल. त्यानंतर इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. इकडे कोकण किनारपट्टीमध्ये पुढील 24 तासामध्ये मध्यम ते जोरदार ते अधूनमधून मुसळधार सरी इकडे होईल. तर आता बघूया दिनांक 17 सप्टेंबर ते दिनांक 28 सप्टेंबर एकूण काय परिस्थिती राहील ते थोडक्यात. दिनांक 17 ते 28 सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यामध्ये पाऊस एक उघडझाप स्वरूपाचा राहील. त्यामध्ये 17 तारखेला पावसाचा जोर कमी होत आहे, 18लाही कमी होत आहे, पुन्हा 19 तारखेला पावसाचा जोर वाढेल. म्हणजे राज्यामध्ये बहुतेक ठिकाणी 19 तारखेला मध्यम ते जोरदार सरी होईल. त्यानंतर पुन्हा 20 तारखेला पावसाचा जोर कमी होईल, 21-22ला पुन्हा वाढेल, त्यानंतर पुन्हा 23-24ला कमी होईल, पुन्हा 25-26ला पावसाचा जोर वाढेल. म्हणजे अशी कंडिशन राहील 27-28पर्यंत. आपण जे काही मागच्या व्हिडिओमध्ये सविस्तर 17 तारखेला कशी कंडिशन आहे, 18 तारखेला कशी कंडिशन आहे, 19ला कशी कंडिशन सविस्तर माहिती दिलेली आहे. तर एक आज फक्त आपल्याला एक आजचे 16 सप्टेंबर, आज पुढील 24 तासामध्ये राज्यामध्ये कोण्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होईल ते सांगायचं होतं, त्यामुळे आजचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात असू द्या, आता जसं जसं पावसाचं प्रमाण कमी होईल तसं तसं धुई धुक्याचं प्रमाण वाढणार आहे. आणि मला नुकतेच सांगायचे की काल IMDने आपला मान्सूनचा परतीचा प्रवास सुरुवात झालं असं घोषित केलेलं आहे. म्हणजे कालची तारीख आहे 15 सप्टेंबर. त्यांनी 15 सप्टेंबर रोजीच राजस्थानच्या वायव्य भागामधून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झालं असं त्यांनी घोषित केलेलं आहे. पण आपल्याला IMDचे अंदाज मी सतत बघतोय, मला त्यांच्या अंदाजामध्ये काही तफावत दिसून येत आहे. तर ते अशी पुढं ते आता असं सांगणार आहे की मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाल्यानंतर मान्सून जागीच रेंगाळलेला आहे, म्हणजे परतीचा प्रवास पुन्हा थांबलेला आहे, राज्यामध्ये पुन्हा पावसाची शक्यता जास्त आहे ते असं सांगतील. त्यामुळेच आपण जो काही आपला परतीचा प्रवास कधी सुरू होणार आहे ते मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आज इतकेच, नमस्कार.